महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं परिवर्तनाचं पत्र संपूर्ण देशात फिरवणारे भारत सरकारचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब, प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे, व्यासपीठावर असलेले Republican Party of India, Bharatiya Janata Party, Shiv Sena या पक्षाचे सर्व पदाधिकारी, जमलेल्या माझ्या माता भगिनींनो आणि माझ्या बांधवांनो, आज या ठिकाणी आपण उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी एकत्र जमलो आहोत. ही निवडणूक आपल्या तालुक्यासाठी एक नव्या आकांक्षा, नव्या महत्वाकांक्षा, नवी स्वप्न घेऊन आलेली आहे. गेली पस्तीस वर्ष आपण या तालुक्यात सातत्यानं सर्वजण एक चळवळ उभा करून या तालुक्याच्या विकासाकडे वाटचाल करीत आहे. गेल्या पाच वर्षात तुम्ही सर्वांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं. सातत्यानं प्रयत्न करून मी आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्व बांधवांसाठी त्यांची प्रगती व्हावी, उन्नती व्हावी, सामाजिक न्याय यांना मिळावा या भावनेनं सातत्यानं काम करत आलो. सर्वच ठिकाणी मी सर्व व्यापक काम करत आलो. माझ्या माहितीने या ठिकाणी सांगोला तालुक्यात सामाजिक न्याय विभाग असो, माझा आमदार फंड असो, पर्यटन विभाग असो, नगर विकास विभाग असो, पाच वर्षात मी या ठिकाणी दलित बांधवांसाठी शंभर कोटीच्या वर निधी आणला आणि तो खर्ची करून मी दाखवला. हा माझा केलेला विक्रम आहे. पंचावन्न वर्षाचे त्यांचे आणलेल्या कामाची, त्यांनी आणलेल्या निधीची बेरीज करा आणि पाच वर्षाच्या माझ्या कामाची माझ्या पुस्तकात मी छापले त्यातून बेरीज करा. डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या श्रेणीतून राजकारणाची वाट चालणारा मी एक कार्यकर्ता आहे. आपण निवडणूक लढवत असतो, पण अनेक वेळा निवडणुकीत हे विचार सांगण्याऐवजी वैचारिक गोंधळ निर्माण करण्याचं काम केलं जातं. गेल्या निवडणुकीला याच ठिकाणी ज्येष्ठ लोकांनी सुद्धा असं भासवलेलं होतं की शहाजी बापू निवडून आला तर तुमच्यावर अन्याय होतील, अत्याचार, तुम्हाला जगणं मुश्किल करेल, नको तेवढा प्रचार करण्यात आला. पाच वर्षाचा माझा कालखंड गेलेला आहे. पाच वर्षाच्या कालखंडात एक जरी तुम्ही दंगल कुठे झालेली असली किंवा अत्याचार झालेले असो किंवा माझ्या महिलांना असुरक्षितता कुठं वाटली असेल तर माझ्या कानाला जा तुम्ही खडा दाखवा. दंगली कुणाच्या काळात झाली, भांडणं कुणाच्या काळात झाली? एक भांडण सांगा माझ्या पाच वर्षात झालेले, एक उदाहरण दाखल कुठं भांडण झालं. परंतु सातत्याने त्यांच्याकडून अन्याय झाले, त्यांनी दबाव टाकले, त्यांनी दंगली घडवल्या आणि माझ्या नावावर मात्र सातत्यानं समाजाला भीती करण्याचं घालण्याचं ते काम करत आहे. याला फेक नॅरेटिव्ह म्हणतात. आणि त्यात आपल्या सर्वांना आता अडकायचं आणि आपल्याला पुढं जायचं आणि पुढची झेप टाकायची. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी मी या ठिकाणी दोन कोटी रुपयाचा शासनाकडून निधी आणला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी एक कोटी रुपये आणला. त्या अगोदर त्या समाजाला पन्नास लाख रुपये या शहरात दिलेलं होतं. सर्व समाजाची वेगवेगळी भवने या ठिकाणी बांधण्याचं आपण काम केलं. पोळ्याला मोठं स्मारक त्यांच्या पवित्र असते, त्या अस्थिसाठी स्मारक व्हावं यासाठी मी सातत्याने धडपडतोय. आता पण दोन तीन कोट कोट रुपये खर्ची पडले, अजूनही पंचवीस कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी खर्च होऊन एक भव्य असं सुंदर त्या अस्थिचं एक देऊळ म्हणा, एक स्मारक म्हणा आपल्याला बांधायचं. आठवले साहेबांना मी विनंती करतो, साहेब बजेटचा कायदा हा आपल्या महाराष्ट्रात यायला पाहिजे, त्यासाठी मी शंभर टक्के रात्रंदिवस प्रयत्न करेन. जे पैसे मागासवर्गीयांच्या नावावर आहे, जे पैसा जो हिस्सा मागासवर्गीयांच्या नावावर आहे तो पैसा इतरत्र न वळवता तो फक्त आणि फक्त मागासवर्गीयांसाठीच खर्ची पाडला पाहिजे. यासाठी या महाराष्ट्र शासनात आपल्याला एक कायदा करावा लागणार आहे. तो कायदा करण्यासाठी मी निवडून आल्यानंतर रात्रंदिवस प्रयत्न करीन, आठवले साहेबांच्या सहकार्यानं करीन, परंतु तो कायदा आणल्याशिवाय राहणार. तेहतीस टक्के तुम्ही आम्हाला आरक्षण दिलेलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेनुसार स्वातंत्र्य मिळत असतानाच आपल्याला मिळालेलं आहे.
परंतु या शासनाच्या तिजोरीतला तेहतीस टक्के पैसा दलितांसाठी खर्च झाला का हे बघणं सगळ्यात महत्वाचं. नुसत्या आरक्षणावरून प्रश्न सुटणार नाही. हजारो हजारो वर्ष ज्यांनी दारिद्र्य दैन्य अवस्था सोसली आणि आज अजून त्यांचं दारिद्र्य इतर सर्व समाजापेक्षा वेगळं दारिद्र्य आहे, त्या समाजासाठी या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतला तेहतीस टक्के पैसा कसा खर्ची पडेल यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागणार. माझं एक स्वप्न आहे साहेब, मी अनेक गोष्टी केल्या या ठिकाणी, परंतु माझं आता येणाऱ्या पाच वर्षात सगळ्यात मोठं महत्वाकांक्षी काम जर माझ्या बांधवांसाठी तुमच्यासाठी कोणतं असेल तर कमीत कमी पन्नास पासून ते शंभर कोटी रुपयाचा निधी कोणत्याही परिस्थितीत उपलब्ध करून एक भव्य वसतिगृह या ठिकाणी मला सांगोल्यात उभा करायचा आहे, जेणेकरून माझ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या सगळ्या सुखसोयी त्या ठिकाणी अकरावी पासून ते I S T परीक्षा, एस पी परीक्षा, I P S परीक्षा, M P S C, U P S C या सर्व अभ्यास त्या वसतिगृहात करता येईल. अशा प्रकारचं एक सुंदर असं आपल्याला वसतिगृह या ठिकाणी निर्माण करायचं. एक चळवळीतला मी कार्यकर्ता आहे. आठवले साहेबांचे माझे जिव्हाळ्याचे संबंध तीस पस्तीस वर्षापासून आणि हे नातं आम्ही एकत्र आतापर्यंत जगवले. मी सातत्यानं तुम्हाला प्रेम दिले, माया दिली, ममता दिली, भावासारखी मानले. अनेक कार्यकर्ते माझे आणि माझ्यासारख्या भावासारखे. आज माझा एक जिव्हाळ्याचा मित्र बलबीर बनसोडे आपल्यात निघून, गौतम निघून गेले, तरी ही चळवळ आपण चालू ठेवली. हात जोडून तुम्हाला माझी विनंती आहे, हा जो काय प्रकार चाललेला आहे, हा प्रचार जो चाललेला आहे की राज्यघटना बदलासाठी ज्यावेळी त्या मंत्रिमंडळात आदरणीय रामदासजी आठवले साहेबांसारखे कणखर नेतृत्व बसलेलं आहे, ते मंत्रिमंडळ घटना बदलायचं धाडसच करू कसं करू शकता आपला मोठा प्रश्न. धाडस होणार नाही कुणाचं. ते आठवले साहेब काय नंबर आहे ना. आणि घटनेत बदल कुणाच्या काळात खरे झाले अभ्यास तुम्ही सगळ्यांनी करा, मला कुणाचं नाव घ्यायचं, टीका करायची. घटना ही या देशाच्या स्वातंत्र्यानंतरची ज्ञानेश्वरी सारखा, तुकाराम गाथे सारखा.
हा असा आपला ग्रंथ आहे, देशाचा ग्रंथ. त्या ग्रंथानुसार, त्या संविधानानुसार हे राज्य चालले, हा देश चाललेला आहे. त्या संविधानाचं एक अक्षर इकडे तिकडं कुणी केलं तर कायदा त्याला लागू होतो. आज या ठिकाणी शिवसेना मुख्य प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे साहेब आलेले आहेत, त्यांचंही मी माझ्या मतदारसंघात स्वागत करतो. जास्त वेळ घेत नाही, आचार्य साहेबांना येण्याला वेळ झाला, आचारसंहितेमुळे आपण वेळ एक तासभर वाढवून थोडा घेतो. एवढंच कळतं मला, तुम्ही सर्वजण पस्तीस वर्ष ओळखताय, माझी विचारधारा ओळखताय. राजकारणात पदार्पण करण्याच्या अगोदर मी माझ्या घराच्या समोर माझ्या गावात विशीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा स्वखर्चानं पुतळा पहिला ब्रांचचा उभा केला आणि नंतर मी राजकारणात पहिला आमदारकीचा अर्ज भरला. त्या पुतळ्याचं माझं स्वप्न करून त्या पुतळ्याचं दर्शन घेऊन त्या पुतळ्याचे अख्खं गाव गोळा करून, पंकज त्यावेळी फार छोटा बारका होता, अख्खं गाव गोळा करून पूजा केली आणि तिथून मी आलो साकोल्याच्या कचेरीत जीवनातला पहिला आमदारकीचा अर्ज मी भरला. त्याच महामानवाच्या संविधानाप्रमाणे मी संपूर्ण माझं राजकारण आजपर्यंत करत आलेलो आहे. तुमच्या पायाला काटा मोडला तर माझ्या डोळ्यात पाणी येण्या एवढं अंतकरण माझं तुमच्या सर्वांशी जोडलेलं आहे. उद्याची निवडणूक मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्या. या पाच वर्षात मी दलित बांधवांसाठी शंभर कोटीच्या जवळपास निधी आणला. येणाऱ्या पाच वर्षात तुम्ही संधी द्या, पाचशे कोटीच्या वर तुमच्यासाठी खास निधी उपलब्ध करून दाखवतो. निधी आणण्यासाठी मला तुम्ही शिकवायची गरज नाही. अडीच वर्षाच्या काळात एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पाच हजार कोटीचा आकडा मी दोन वर्षात पार केलेला आहे. त्यावरून निधीविषयी माझ्यावर शंका घेऊ नका, तुमचे मनोभावे सेवा करेन एवढा शब्द देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.